नमस्कार मित्रांनो, मी निलेश गोडविंदे स्वागत करत आहे आपल्या NG Solution चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की वर्गमूळ कसे काढायचे. दोन अंकी संख्येचे वर्गमूळ आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपण 0पासून 9 पर्यंतचे टेबल पाहूया. यांचा आपण सर्वांचा वर्ग लिहून घ्यायचा आहे. सुरुवातीला 0चा वर्ग 0, 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49, 8चा वर्ग 64 आणि 9चा वर्ग 81. तर अशाप्रमाणे हा आपण टेबल 1 लिहिलेला आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपण हा टेबल 1 लिहिल्यानंतर टेबल 2 सुद्धा लिहायचा. टेबल 2 मध्ये आपण इथे लिहिले तसेच 0 1 घेतलं, इथे 10 घ्यायचं, 10चा वर्ग, इथे 20चा वर्ग, 30चा वर्ग, 40चा वर्ग, 50चा वर्ग, 60चा वर्ग, 70चा वर्ग, 80चा वर्ग आणि 90चा वर्ग. 0चा वर्ग 0. हे आपण लिहिलेले आहेत वर्ग, यांच्या पुढेच 00 लावायचे. एकाचा वर्ग 1 आहे, इथे 10चा वर्ग 100, 2चा वर्ग 4 आहे तर 20चा वर्ग 400, 3चा वर्ग 9 आहे, 30चा वर्ग 900, 4चा वर्ग 16 म्हणजे 40चा 1600. प्रत्येकाच्या पुढे आपण 2 0 लावूया. 60चा 3600, 7चा 4900, 8चा 6400 आणि 9चा 8100. तर मित्रांनो, हे दोन टेबल आपण लिहून घेतले. तर आता आपण पाहणार आहोत वर्गमूळ कसे काढायचे ते अगदी सोप्या पद्धतीने. तर मित्रांनो, आता आपण पाहूया 1225चा वर्गमूळ आपल्याला काढायचं आहे. तर मित्रांनो, 1225 हा पहिल्यांदा ही संख्या बघायची आपण सेकंड टेबलमध्ये कशा कशाच्या मध्ये असणार आहे. तर 1225 ही आपली 30 आणि 40च्या मध्ये असणार आहे. तर 30 आणि 40च्या मध्ये आपल्याला सुरुवातीला माहिती झालं 30 आणि 40च्या मध्ये ही संख्या असणार आहे. तर आता याच्यामध्ये लास्टचा डिजिट कोणता आहे? 5. तर तो हा 5 आहे, तो पहिल्या टेबलमध्ये आपण बघायचं कुठे आपल्याला दिसतोय. पहिल्या टेबलमध्ये इथे 5 आहे, म्हणजे आपलं म्हणजे त्याच्या आन्सरमध्ये बघायचं 5 कुठे आहे, तर आपण इथे 5 पाहूया. म्हणजे 30 आणि 40च्या मध्ये आपला वर्गमूळ आलेला आहे 35. त्याचप्रमाणे मित्रांनो आपण दुसरा एक वर्गमूळ काढून पाहूया. वर्गमुळात 2401. तर आपलं 2401 हे वर्गमूळ कोणा कोणाच्या मध्ये असेल, तर 2401 हे 1600 आणि 2500च्या मध्ये असणार आहे. 1600 आणि 2500च्या मध्ये आपलं वर्ग आहे ते 40 आणि 50च्या मध्ये आपल्याला भेटणार आहे, 40 आणि 50च्या. तर इथे लास्टला डिजिट काय आहे? 1. 1 हा डिजिट पहिल्या टेबलमध्ये बघायचं, इथे पण आहे आणि इथे पण आहे. पण आपल्याला हा 2401 ही संख्या कशाच्या नियर बाय आहे? 2500च्या, म्हणजे हा 50च्या जवळपास गेला, म्हणजे आपलं 9 येणार आहे, म्हणजे 49 हे आपल्याला आन्सर भेटलेला आहे. तर मित्रांनो अजून आपण एक्झाम्पल ट्राय करूया. 3844 ह्या संख्येचा वर्गमूळ कोणता असणार आहे मित्रांनो? तर 3844 ही टेबल 2 मध्ये बघायची कशामध्ये असणार? 3600 आणि 4900च्या मध्ये असणार आहे, म्हणजे 60 आणि 70च्या मध्ये असणार आहे, 60 आणि 70च्या. यानंतर याचा शेवटचा डिजिट आहे 4. तर इथे 4 बघायचं, इथे 2ला आहे आणि 8ला आहे. 62 किंवा 68 या दोन्हींमध्ये काहीतरी आन्सर असणार आहे. पण 3844 ही कशाच्या जवळपास आहे? तर 3600च्या जवळपास आहे, 4900पेक्षा. म्हणून आपला आन्सर आहे ते 62 असणार आहे. मित्रांनो अजून एक एक्झाम्पल आपण ट्राय करू. वर्गमुळात 5625. तर हे 5625 कशामध्ये असणार आहे? 4900 आणि 6400, म्हणजे 70 आणि 80च्या 70 आणि 80च्या मध्ये असणार आहे. आणि इथे लास्टला डिजिट काय आहे? 5. तर 5 आपण पहिल्या टेबलमध्ये पाहूया कुठे, तर इथे, म्हणजे आपला आन्सर आहे 75. तर मित्रांनो, आपण हे वर्गमूळ पाहिलेलं आहे. अजून उदाहरणे तुम्ही घरीसुद्धा सॉल्व करू शकता. तर आपली ट्रिक्स आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.